Kundalik Khande हे beed जिल्ह्यातल्या म्हणजे beed तालुक्यातल्या म्हाळसा जवळा गावातून येतात. त्यांची पत्नी beed पंचायत समितीची सदस्य राहिली आहे. दोन्ही पक्षात म्हणजे शिंदेंची शिवसेना आताची आणि आधीची एकसंघ असतानाची शिवसेना या दोन्ही टर्ममध्ये त्यांच्याकडे beed जिल्हा प्रमुख हे पद राहिले. त्यांनी राजकीय प्रवास शिवसेनेतूनच सुरू केलाय. दोन हजार एकवीसला त्यांची beed जिल्हा प्रमुख पदावरून पहिल्यांदा हकालपट्टी करण्यात आली होती आणि शिवसेना पक्षफुटीनंतर खांडे एकनाथ शिंदेंसोबत गेले. पण जून दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा एकदा पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका ठेवत शिंदेंनी त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला होता. मधल्या काळात कोणत्याही पक्षासोबत नसताना त्यांनी सरपंच उपसरपंच संघटना स्थापन करून काम केलं होतं. त्यानंतर त्यांनी संभाजीराजे छत्रपतींच्या स्वराज्य पक्षाकडून beed विधानसभेची उमेदवारी मिळवली आणि निवडणूक लढली, पण त्यावेळी त्यांना मोजकीच मतं मिळाली, त्यामुळे ते पराभूतही झाले. आता बहिरवाडी जिल्हा परिषद उमेदवारीसाठी त्यांचे प्रयत्न असणार आहेत अशी माहिती आहे. आणि याच कुंडलिक खांडेंनी आज उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे.